दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. इगतपुरीमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा. इगतपुरी तालुक्यातील वाडीवारहे गणेशवाडी येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन निमित्ताने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा व भगतसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाचे महत्वाबाबतची माहिती सांगताना सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे, पक्षाचे जिल्हा कमिटी नियंत्रक कॉम्रेड सुनील मालुंजकर, तालुका कमिटी सदस्य comrade Ramdas Charaskar, comrade Suresh Korde, comrade Ashok Kadam, comrade Bhausaheb Jadhav, comrade Sharad Borade, comrade Ravi Katore, comrade Machhindra Gatir, comrade Shivshankar Barkhale, comrade Shivram Bambade, comrade Runja Wagh, comrade Trimbak Khade, comrade Bhoru Hambir, comrade Bhoru Kharate, comrade Gokul Govardhane, comrade Vishnu Govardhane, comrade Kalu Mukane, comrade Kisan Gawdi, comrade Vishal Gote, comrade Bababai Lahange, comrade Jaibai Ghatad व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.